नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Studyflow updatesमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी एक सिरीज चालू केलेली आहे प्रश्न उत्तरांची, ज्याच्यामध्ये आपण इतिहास, भूगोल अशा विविध प्रश्नांची सिरीज आपण स्टार्ट केलेली आहे. मागलच्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे आजही आम्ही तुमच्यासाठी इतिहासाचे असे 10 प्रश्न घेऊन आलेलो आहोत. जर तुम्ही अभ्यास करत असाल रेग्युलर बेसिसवर तर तुम्हाला या बऱ्याच प्रश्नांचे उत्तर जे आहेत ते सोडवता येतील. तर चला व्हिडिओ हा सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता असहकार चळवळीचा भाग नव्हता? ऑप्शन आहेत शाळांवरील बहिष्कार, बी आहे न्यायालयांवरील बहिष्कार, सी आहे परदेशी कपड्यांवरील बहिष्कार आणि डी आहे कर न भरणे. प्रश्नाचा विचार करा, पर्याय पहा आणि त्यानुसार उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी, कर न भरणे, ज्याला नॉन पेमेंट ऑफ टॅक्सेस म्हणलं जातं. बघा, हा असहकार चळवळीचा सुरुवातीचा, थेट म्हणता येत नाही, थेट सुरुवातीचा भाग नव्हता. असहकार चळवळीच्या मुख्य टप्प्यांमध्ये काय काय होतं तर शिक्षण संस्था, सरकारी नोकऱ्या, न्यायालये, परदेशी वस्तू आणि निवडणूक मंडळावर बहिष्कार टाकणे या गोष्टींचा यामध्ये समावेश होता. आता ही जी कर न भरण्याची मोहीम आहे ही नंतरच्या टप्प्यात, विशेषतः जी सविनय कायदेभंग चळवळीत, ज्याला की इंग्लिशमध्ये म्हणलं जातं सिव्हिल डिसओबियन्स मुवमेंट, एक प्रमुख धोरण नंतर बनली होती. आता बघूया बाकीचे जे ऑप्शन आहे त्याचं एक्सप्लेनेशन काय आहे. तर ए जे आहे शाळांवरील बहिष्कार, राष्ट्रीय शाळा आणि महाविद्यालय सुरू करण्याच्या उद्देशाने विद्यार्थ्यांनी सरकारी शाळावर त्यावेळेस बहिष्कार टाकला होता. न्यायालयीन बहिष्काराबद्दल बोललं तर वकिलांनी सरकारी न्यायालयांवर बहिष्कार टाकून राष्ट्रीय पंचांचे न्यायालय जे आहे ते सुरू केलं होतं. आणि सी जे आहे परदेशी कपड्यांवरील बहिष्कार, हे बघा, परदेशी वस्तूंवर बहिष्कार टाकणे आणि खादीला प्रोत्साहन देणे हे असहकार चळवळीचे प्रमुख आणि यशस्वी साधन होते. तर चला आता पुढचा प्रश्न आपण पाहूया. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता क्रांतिकारक विचाराने नास्तिक व समाजवादी होता? आता क्रांतिकाराबद्दल विचारलेला जो नास्तिक आहे, नास्तिक म्हणजे काय जर माहीत नसेल तर देवावर जे विश्वास करत नाहीत तर अशा व्यक्तींना नास्तिक म्हणलं जातं, जे धार्मिक नसतात. तर त्याचे ऑप्शन आहेत दामोदर चाफेकर, बी आहे विनायक दामोदर सावरकर, सी अरविंद घोष, डी भगतसिंग. तर प्रश्नाचा बघा विचार करा, ऑप्शन्स पहा आणि त्यानुसार उत्तर द्यायचा प्रयत्न करा, चुकलं तरी हरकत नाही. तर मित्रांनो, याचं योग्य आन्सर जर पाहिलं तर योग्य आन्सर आहे डी. तर बघा, भगतसिंग हे क्रांतिकारक विचारांचे म्हणजे नास्तिक, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणलं जातं एथियस्ट, आणि समाजवादी म्हणजे सोशलिस्ट होते. त्यांनी मी नास्तिक का आहे हा लेख लिहिलेला आहे. ते सोव्हिएत रशियाच्या साम्यवादी म्हणजे कम्युनिस्ट विचारसरणीचे आणि कार्ल मार्क्सच्या तत्त्वज्ञानाचे प्रभावित होते, म्हणजे त्या तत्त्वज्ञानाने ते प्रभावित झालेले होते. त्यांनी हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन म्हणजेच HSRAची स्थापना करून समाजवादावर आधारित क्रांतीचे स्वप्न पाहिले होते. जर तुम्हाला भविष्यामध्ये परीक्षेमध्ये असा प्रश्न आला तर डोळे बंद करून तुम्ही भगतसिंग असं देऊ शकता. बाकीच्या भगतसिंग रिलेटेड ज्या गोष्टी आहेत जसं HSRA किंवा ते एथियस्ट होते, समाजवादी होते, त्यांच्यावर कोणाचा प्रभाव होता, या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे. बाकी जर आपण पर्यायाचं एक्सप्लेनेशन पाहिलं तर दामोदर चाफेकर ते जहालवादी क्रांतिकारक होते, परंतु त्यांचा वैचारिक आधार मुख्यतः धार्मिक आणि राष्ट्रवादी होता, समाजवाद किंवा नास्तिकवाद नव्हता, त्याच्यामुळं ते एलिमिनेट होता ऑप्शन. विनायक दामोदर सावरकर सर्वांना माहीत आहे, ते प्रखर राष्ट्रवादी आणि हिंदुत्व संकल्पना जी आहे त्याचे जनक होते. ते नास्तिक असले तरी त्यांची विचारधारा जी आहे ती समाजवादी नव्हती, तर हिंदुत्व आणि राष्ट्रीय एकात्मतेवर आधारित होती. आणि सी जे आहे अरविंद घोष, ते क्रांतिकारक म्हणून सक्रिय होते, पण नंतर त्यांनी राजकारण सोडून आध्यात्मिक आणि योगी जीवन स्वीकारले, ते नास्तिक किंवा समाजवादी नव्हते. तर हे बाकीच्या प्रश्नांची जे आहे म्हणजे जे ऑप्शन आहेत त्याचे एक्सप्लेनेशन आहेत. तर चला आपण आता पुढचा जो प्रश्न आहे तो पाहूया. खालीलपैकी कोणत्या शिलालेखात सम्राट अशोकाच्या धम्माची माहिती दिलेली आहे? ऑप्शन आहे ए छोटे शिलालेख, बी भाब्रू शिलालेख, सी कलिंग शिलालेख आणि डी 14वा शिलालेख. प्रश्न नीट पहा, वापस रीड करा आणि ऑप्शन जे आहे ते पाहून उत्तर देण्याचा प्रयत्न करा, चुकले तरी हरकत नाही. तर मित्रांनो याचं योग्य आन्सर आहे बी भाब्रू शिलालेख. तर मित्रांनो हे जे प्रश्न आहे हे प्राचीन इतिहासावर आधारित आहे, त्याच्यामुळे बऱ्याच जणाला अवघड जात असेल, पण याचं जे योग्य उत्तर आहे ते भाब्रू शिलालेख आहे, ज्याला बैराट शिलालेख असेही म्हणतात. हा सम्राट अशोकाच्या धम्म बद्दल माहिती देणारा एक महत्त्वाचा शिलालेख आहे. या शिलालेखात अशोक स्वतःला मगधचा राजा म्हणतो आणि त्याने बुद्धाच्या त्रिरत्नांना म्हणजे बुद्ध, धम्म, संघ वंदन त्या गोष्टींना जे आहे ते वंदन केले आहे. तसेच बौद्ध धर्मग्रंथाचे वाचन आणि मनन करण्याचा सल्ला त्यांनी दिलेला आहे. यामुळे त्याच्या बौद्ध धर्मावरील निष्ठा जी आहे ती स्पष्ट होते, म्हणजे अशोकाची जी बौद्ध धर्मावरील निष्ठा आहे ती यामधून कळून येते. आता बाकीचे जर आपण पाहिले, पहिलं ऑप्शन छोटे शिलालेख, यात अशोकाच्या वैयक्तिक जीवनातील बदलांची जी आहे ती माहिती आहे, म्हणजे बौद्ध धर्माचा त्यांनी स्वीकार केला, हत्यारांचा त्याग केला, युद्धापासून लांब झाले, तर ह्या गोष्टींची माहिती त्यात दिलेली आहे. पण धम्माच्या तत्वज्ञानापेक्षा त्यांच्या धार्मिक प्रवासावर अधिक लक्ष केंद्रित केलेलं आहे ह्याच्यामध्ये. सी जे ऑप्शन आहे कलिंग शिलालेख, हे कलिंग युद्धानंतर कोरले गेलेलं होतं, ज्यात अशोकाने सर्व लोकांबद्दल माझी मुले असं त्यांनी जे आहे ते मेन्शन केलेलं आहे तिथं, आणि प्रशासकीय सुधारणांवर त्यांनी यामध्ये जोर दिलेला आहे. आणि डी आहे 14वा शिलालेख, म्हणजे ज्याला 14 मेजर रॉक एडिक्ट्स म्हणतात. हे शिलालेख अशोकाच्या धम्माची तत्वे, नैतिक नियम आणि सामाजिक जबाबदाऱ्या दर्शवतात, परंतु भाब्रू शिलालेखात थेट त्रिरत्नांचा उल्लेख करून बौद्ध धर्मावरील निष्ठा स्पष्ट केली आहे, ज्यामुळे ते धम्माच्या माहितीसाठी अधिक विशिष्ट ठरतं. म्हणून याचं जे ऑप्शन आहे ते बी योग्य आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक नक्कीच करा. चला आपण पुढचा प्रश्न पाहूया. तथापि पुढचा प्रश्न पाहण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो, असे तुम्ही बरेच प्रश्न सोडवू शकतात.
जे क्रोम तुमचं ब्राउझर आहे, क्रोमवर जाऊन सिम्पली studyflowupdates.in search करा. updates.in search केल्यानंतर वरीच तुम्हाला मॉक टेस्टचं ऑप्शन दिसेल. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पेज खाली ओपन होईल. तिथे तुम्ही ग्रुप A, B, C, D या लेवलचे क्वेश्चन पाहू शकता. त्याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक लॉग इनचं पेज येईल आणि तुम्ही गुगल अकाउंटद्वारे लॉग इन करून परीक्षा देऊ शकता. हे ॲब्सोल्युटली फ्री आहे, कोणतेही चार्जेस नाहीत, फक्त तुम्हाला तुमच्या गुगल अकाउंटमधून लॉग इन करावे लागते. सो मेक शुअर that की चेक करा वेबसाईट आणि इथं दर आठवडा दीड आठवड्याला नवीन जे प्रश्न आहेत ते आम्ही टाकत राहतो. तर चौथा प्रश्न आहे, स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? अतिशय सोपा प्रश्न आहे. ऑप्शन आहेत लॉर्ड माउंटबॅटन, बी आहे सी राजगोपालचारी, बी आहे सी राजगोपालचारी, सी आहे राजेंद्र प्रसाद आणि डी आहे वॉरेन हेस्टिंग. तर प्रश्न नीट पहा, वाचा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे बी सी राजगोपालचारी. आता सी राजगोपालचारी हे स्वतंत्र भारताचे पहिले आणि एकमेव भारतीय गव्हर्नर जनरल आहेत. त्यांनी जून 1948 मध्ये लॉर्ड माउंटबॅटन यांच्याकडून पदभार स्वीकारला होता, हे लक्षात ठेवा. आणि 1950 मध्ये भारत प्रजासत्ताक होईपर्यंत ते या पदावर होते. तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत सी राजगोपालचारीबद्दलच्या. आता लॉर्ड माउंटबॅटनबद्दल पाहिलं तर हे स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते, ब्रिटिश होते ते. ते पहिले भारतीय गव्हर्नर जनरल नव्हते, ते ब्रिटिश होते. सी राजेंद्र प्रसादबद्दल पाहिलं तर माहीतच असेल, ते स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती होते, गव्हर्नर जनरल नव्हते. आणि वॉरेन हेस्टिंगबद्दल पाहिलं तर ते 1773च्या नियामक कायद्यानुसार बंगालचे पहिले गव्हर्नर जनरल होते, स्वतंत्र भारताचे नव्हते. त्याच्यामुळे जे ऑप्शन आहेत ते वाचूनच तुम्ही उत्तर दिलं पाहिजे. तर मित्रांनो चला आता पुढचा जो प्रश्न आहे तो बघूया. तर पाचवा प्रश्न आहे, राजा राममोहन रॉय यांच्या मृत्यूनंतर कोण ब्राह्मो समाजाची आठवड्याची प्रार्थना घेत असत? ऑप्शन आहेत देवेंद्रनाथ टागोर, बी आहे केशवचंद्र सेन, सी आहे राजनारायण बोस आणि डी आहे रामचंद्र विद्या बागीश. प्रश्न वाचा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन डी रामचंद्र विद्याबागीश. तर बघा, राजा राममोहन रॉय यांच्या मृत्यूनंतर 1833 बरं का, रामचंद्र विद्याबागीश हे ब्राह्मो समाजाचे मुख्य नेतृत्व करणारे आणि आठवड्याची प्रार्थना म्हणजे संडे सर्व्हिस म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, चालवणारे पहिले महत्त्वाचे व्यक्ती होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली 1833 ते 1843 या 10 वर्षाच्या कालावधीत पर्यंत ब्राह्मो समाजाचे कार्य जे आहे ते चालू राहिलेले आहे. त्याच्यामुळे इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. आता देवेंद्रनाथ टागोरबद्दल पाहिलं तर ते 1843मध्ये ब्राह्मो समाजात सामील झाले होते. त्यांनी नंतर समाजाला नवसंजीवनी दिली व त्याचे प्रमुख नेते बनले होते नंतर. पण राजा राममोहन रॉय यांच्या मृत्यूनंतर लगेच प्रार्थना चालवणारे ते नव्हते.
आता केशवचंद्र सेनबद्दल पाहिलं तर ते 1857मध्ये ब्राह्मो समाजात सामील झाले होते आणि समाजाच्या दुसऱ्या टप्प्यात म्हणजे फूट पडली होती नंतर एक ते प्रमुख नेते होते त्यामध्ये. आणि सी आहे जे राजनारायण बोस, त्यांच्याबद्दल जर पाहिलं तर ते देवेंद्रनाथ टागोर यांचे अनुयायी होते आणि त्यांनी समाजाच्या विकासासाठी अनेक शैक्षणिक आणि धार्मिक कार्य केलेले आहेत. तर या व्यक्तींबद्दल जे आहे ते अशी शॉर्टमध्ये माहिती जी आहे ती लक्षात ठेवली पाहिजे तुम्ही. चला आता पुढचा प्रश्न पाहूया. तर पुढचा प्रश्न आहे, गांधार कला शैली कोणत्या शैलीने प्रभावित झालेली होती? तर बघा MPSC लेवलचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा आला पाहिजे किंवा तुमच्या वाचण्यामध्ये असेल तर तुम्ही देऊ शकता. ऑप्शन आहेत ग्रीक व चीन, बी आहे युनानी व रोमन, सी आहे पर्शियन व ग्रीक आणि डी आहे चीन व पर्शियन. लक्षात घ्या प्रश्न, ऑप्शन्स पहा आणि त्यानुसार उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो याचं योग्य आन्सर जर पाहिलं तर ते आहे करेक्ट आन्सर बी, युनानी व रोमन, ज्याला आपण म्हणू शकता ग्रीक अँड रोमन. युनानी म्हणजे ग्रीक, ग्रीकला शब्द वापरला जातो युनानी, कन्फ्यूज व्हायचं नाहीये. गांधार कला शैलीबद्दल पाहिलं जी प्रामुख्याने वायव्य भारतात, आधुनिक पाकिस्तान आहे आजचा आणि अफगाणिस्तान आहे, तर कुशाण काळात विकसित झालेली ही युनानी जी आहे आणि रोमन आहे ही कलाशैली मोठ्या प्रमाणात प्रभावित झाली होती त्या काळी. याला ग्रीको बुद्धिस्ट कलासुद्धा म्हणतात. या शैलीत बुद्ध आणि बोधिसत्वांचे मानवी स्वरूपातील शिल्पे बनवण्यास सुरुवात झाली होती, ज्यामध्ये युनानी कलाकारांच्या प्रमाणबद्धता आणि कपड्यांच्या शैलीचे स्पष्ट प्रभाव दिसून येतात. तर लक्षात ठेवायला पाहिजे तुम्ही. त्याचबरोबर ऑप्शन ए ग्रीक व चीनबद्दल पाहिलं तर चीनी कला आणि शैलीचा प्रभाव गांधार कलेवर नंतरच्या काळात काही प्रमाणात दिसला, पण मुख्य प्रभाव जो आहे तो ग्रीक आणि रोमनचा आहे. जे पर्शियन व ग्रीकबद्दल पाहिलं तर पर्शियन म्हणजेच इराणी, त्या काळात म्हणजे इराणला पर्शिया म्हणलं जात होतं, आजचा इराण त्या काळातला पर्शिया आहे, त्याचा प्रभाव देखील होता, परंतु रोमन प्रभावामुळे या शैलीला पूर्ण ओळख मिळाली नाही. रोमन कला देखील ग्रीक कलेतून विकसित झालेली आहे. आणि चीनी व पर्शियनबद्दल पाहिलं तर या दोन्ही शैलींचा प्रभाव गौण होता, मुख्य आणि निर्णायक होता. प्रभाव ग्रीक आणि रोमनचाच निर्णायक होता, मुख्य होता, पण याचा गौण होता. म्हणजे बाकीच्या ज्या कला आहेत त्याचा जो प्रभाव आहे, इम्पॅक्ट आहे तो कमी होता. म्हणून याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे युनानी व रोमन, म्हणजे ग्रीक अँड रोमन. तर चला पुढचा प्रश्न पाहूया आपण. तर सातवा प्रश्न आहे, हिंदू मुस्लिम ऐक्याचे दूत असे जिन्नाचे वर्णन कोणी केले आहे? म्हणजे दूत, इथं थोडंसं पॉईंट मिस्टेक झालेली आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे दूत असे जिनांचे वर्णन जे आहे ते कोणी केलेले आहे? ऑप्शन आहेत महात्मा गांधी, बी आहे सरोजिनी नायडू, सी आहे जवाहरलाल नेहरू आणि डी आहे तेज बहादूर सप्रू. तर विचार करा प्रश्नाचा, ते दूध नाहीये दूत आहे, त्याच्यामुळं तसं वाचा, हिंदू मुस्लिम ऐक्याचे दूत असं कोणी वर्णन केलेलं आहे. तर ऑप्शन वाचा, त्यापैकी तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करा, चुकलं तरी हरकत नाही.
तर मित्रांनो याचं योग्य आन्सर आहे सरोजिनी नायडू. यांनी मोहम्मद अली जिन्नांना हिंदू मुस्लिम ऐक्याचे दूत असे संबोधलेलं होतं. त्याचं जर वर्णन पाहिलं तर 1916मध्ये झालेला जो लखनौ करार आहे त्याच्यानंतर म्हणजे लखनौ पॅक्टनंतर त्यांनी हे वर्णन केलेलं आढळून येतं. जेव्हा जिन्नांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांना एकत्र आणण्यात महत्त्वाची भूमिका त्यावेळेस बजावली होती. आता बाकीचे ऑप्शन जर पाहिले महात्मा गांधीबद्दल तर गांधीजी आणि जिन्ना यांचे राजकीय मतभेद होते, त्यामुळे गांधीजींनी त्यांना हे विशेषण दिलेले नव्हते. जवाहरलाल नेहरूबद्दल पाहिलं तर नेहरू आणि जिन्ना यांच्यात अनेक राजकीय संघर्ष त्यावेळेस सुरू होते, त्यामुळे त्यांनीही असे वर्णन करणे जे आहे ते शक्य नाही. मोस्ट ऑफ जे सोर्सेस आहेत त्याच्यामध्ये सरोजिनी नायडूकडेच हे पॉईंट आउट होतं. आणि तेज बहादूर सुप्रूकडे पाहिलं तर सुप्रू हे उदारमतवादी नेते होते, पण जिनांना ऐक्याचे दूत मानण्याचा जो मान आहे तो सरोजिनी नायडू यांना जातो. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, बरेच जण इथं जवाहरलाल नेहरू करतील, बऱ्याच ठिकाणी जवाहरलाल नेहरू पण मेन्शन असेल, पण याचं उत्तर जे आहे ते सरोजिनी नायडू आहे. चला आता पुढचा प्रश्न पाहूया, आठवा. तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? पोलीस भरती लेवलचा प्रश्न आहे मित्रांनो, आणि हा शक्यतो सर्वांना आला पाहिजे, 90% विद्यार्थ्यांना तरी आला पाहिजे. तर ऑप्शन आहेत Lord Dalhousie, Lord Clive, Lord Wellesley, Lord Hasting. तैनाती फौजेची पद्धत. तर विचार करा प्रश्नाचा, ऑप्शन्स पहा आणि त्यानुसार उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो याचं योग्य जे आन्सर आहे ते आहे correct answer option C, Lord Wellesley. जे तैनाती फौजीची पद्धत आहे ज्याला इंग्लिशमध्ये म्हणलं जातं the subsidiary alliance system, हे लॉर्ड वेलेस्ली याने 1798मध्ये सुरू केलेली आहे. आता या पद्धतीनुसार भारतीय राजांना आपले स्वातंत्र्य गमावून ब्रिटिश सैन्य आपल्या राज्याच्या रक्षणासाठी ठेवावे लागत असे आणि या फौजेचा खर्च त्या राजांना उचलावा लागत होता. असे हैदराबादचा निजाम हाही पद्धत स्वीकारणारा पहिला भारतीय शासक होता. त्यामुळे हे लक्षात ठेवा की तैनाती फौजेची पद्धत कशी होती, बऱ्याच जणांना समजत नसेल. बघा, आपले भारतीय राजे होते भारतामध्ये, तर भारतीय राजांचं त्यांचं जे राज्य आहे त्याचं रक्षण करण्यासाठी ब्रिटिश फौज तिथं तैनात केली जात होती आणि त्या ब्रिटिश फौजेला जे पगार असतो महिन्याचा वगैरे, ते पैसे असतात ते भारतीय राजाकडूनच दिले जात होते. म्हणजे पूर्ण एक प्रकारे शोषण चालू होतं आणि कधीही म्हणजे एक जे सैन्याची पावर आहे ती सर्व काही ब्रिटिशांकडे जात होती. त्याच्यामुळे एखाद्या राज्यावर जर कब्जा करायचा असेल तर ते ब्रिटिशांसाठी खूप सोपं झालं होतं. त्याच्यामुळे ह्याचं लक्षात ठेवा, तैनाती फौजेची पद्धत जी आहे, सुरुवात आहे ती लॉर्ड वेलेस्लीनं केलेली. आता जे दुसरे ऑप्शन बघूया, जे लॉर्ड डलहौजीबद्दल पाहिलं तर यांनी दत्तक वारसा नामंजूर म्हणजे डॉक्टरीन ऑफ लॅप्स हे धोरण सुरू केलं होतं. तैनाती फौज नव्हतं. डॉक्टरीन ऑफ लॅप्स पण महत्त्वाचं आहे मित्रांनो. झाशी, सातारा हे जे राज्य होते हे पण खालसा करण्यात आले होते. म्हणजे एखाद्या राजाला जर पुत्र नसेल आणि तो दत्तक घेत असेल तर ते पद्धत त्यांनी कॅन्सल केली होती, कारण दत्तक घेतल्यानंतर सुद्धा ते मानलं जात नव्हतं की तो राजवारसा आहे म्हणून त्यांना डायरेक्टली त्यांचं जे पूर्ण काबीज केलं जात होतं राज्य. त्याच्यामुळं डॉक्टरिन ऑफ लॅप्ससुद्धा महत्त्वाचं आहे, ते लॉर्ड डलहौसी यांनी केलेलं आहे. लॉर्ड क्लाईव्हबद्दल बघितलं तर याने बंगालमध्ये दुहेरी शासन व्यवस्था म्हणजे ड्युल सिस्टीम ऑफ गव्हर्नमेंट सुरू केलेली आहे. आणि लॉर्ड हेस्टिंगबद्दल पाहिलं तर वॉरेन हेस्टिंग नव्हे, लॉर्ड हेस्टिंग आहे हे, याने भारतातील मराठा साम्राज्याचा पाडाव करून कंपनीची सत्ता मजबूत केली होती, परंतु तैनाती फौज जी आहे ती वेलेस्लीनं केलेली. प्रत्येकाचं काही ना काहीतरी आहे, म्हणजे प्रत्येकजण भारतात येत होते आणि प्रत्येक आपापलं काहीतरी इतिहास घडवून गेलेले आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकाचे जे पॉईंट्स आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा आपण प्रश्न पाहूया. 1856च्या कायद्यात कोणत्या गोष्टींची तरतूद करण्यात आली होती? जे ऑप्शन आहे ते आहे स्त्री शिक्षण, बी आहे गुलामांच्या व्यापारावर बंदी, सी आहे विधवा पुनर्विवाह परवानगी आणि डी आहे सतीबंदी कायदा. अतिशय सोपा प्रश्न आहे. आत्ताच्या राज्य सेवेमध्ये सुद्धा जे पेपर्स झालेले आहेत किंवा आत्ता मागलचे पेपर्स बऱ्याच वेळेस हा प्रश्न आलेला आहे किंवा या रिगार्डिंग प्रश्न आलेले आहेत. तर विचार करा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करा, चुकलं तरी हरकत नाही. तर मित्रांनो याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे विधवा पुनर्विवाह परवानगी. तर बघा याच्याबद्दल माहिती सांगतो तुम्हाला. तर 1856चा कायदा म्हणलं जातं, याला इंग्लिशमध्ये म्हणलं जातं हिंदू विडोज रिमॅरेज ॲक्ट 1856. हा लॉर्ड कॅनिंगच्या काळात संमत झालेला आहे. या कायद्यामुळे विधवांना पुनर्विवाह करण्याची कायदेशीर परवानगी मिळाली होती आणि पुनर्विवाह करणाऱ्या विधवांना वारसा हक्कही प्राप्त झाला होता. ईश्वरचंद विद्यासागर यांच्या अथक प्रयत्नामुळे हा कायदा शक्य झालेला आहे. म्हणजे सगळ्यात जास्त ते क्रेडिट द्यायला पाहिजे आपण, आणि आजच्या स्त्रियांनी जेही क्रेडिट दिलं पाहिजे आपल्याला. महात्मा फुले यांच्याबद्दल माहिती, आंबेडकर यांच्याबद्दल माहिती, ईश्वरचंद विद्यासागर सुद्धा यामध्ये येतात. त्यांनी खूप काही कामं केलेली आहेत. विधवांच्या पुनर्विवाह त्यांनीच घडवून आणलेला आहे हा कायदा. तर ईश्वरचंद विद्यासागर हे नाव तुम्ही लक्षात ठेवा आणि याचं ऑप्शन आहे सी. आता बाकीचं एक्सप्लेनेशन पाहिलं आपण स्त्री शिक्षणबद्दल. ते शिक्षणाचे धोरण जे आहे 1856 पूर्वीपासून, उदाहरणार्थ वुडचा खलिता होता 1854, ती सुरू होतं. पण 1856चा जो कायदा आहे मुख्यतः विधवा पुनर्विवाहाशी संबंधित आहे. गुलामांच्या व्यापारावर बंदी जर पाहिलं तर 1843च्या कायद्याने ते संपुष्टात आलेलं आहे, ते लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही. आणि सतीबंदी कायदा हा कायदा 1829मध्ये लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी केलेला आहे, राजा राममोहन राय यांच्या मदतीनं. म्हणजे त्या काळात राजा राममोहन राय होते 1829मध्ये, त्यावेळी सतीबंदी कायदा आणि 1856 जो आहे तो विधवा पुनर्विवाह कायदा आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे ईश्वरचंद विद्यासागर. तर लक्षात ठेवा. आणि एक्सप्लेनेशन तुम्हाला आवडत असेल तर लाईक करत चला व्हिडिओला आणि इतरांबरोबर शेअर करा. तो जे क्वेश्चन आहे तो आहे होम रूल चळवळ सर्वप्रथम कोणत्या देशात सुरू झालेली आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे. ऑप्शन आहेत दक्षिण आफ्रिका, बी आहे आयर्लंड, सी आहे नेदरलँड्स आणि डी आहे भारत. तर बघा ऑप्शन्स बघा, खूप सोपा आहे प्रश्न आणि त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा, चुकलं तरी हरकत नाही.
तर मित्रांनो याचं जे योग्य आन्सर आहे ते आहे बी आयर्लंड. तर बघा, होम रूल या शब्दाचा अर्थ असतो स्वशासन किंवा घरीच राज्य याचा अर्थ होतो. हा शब्द आणि ही संकल्पना जी आहे ती सर्वप्रथम आयर्लंडमध्ये 19व्या शतकात ब्रिटिश राजवटीपासून स्वायत्तता मिळवण्यासाठी सुरुवात झालेली होती. भारतात बाळ गंगाधर टिळक आणि ॲनी बेझंट यांनी 1916मध्ये आयर्लंडच्या धर्तीवरच होम रूल चळवळ जी आहे ती सुरू केली होती. आता मी इथं जी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगतो त्याच्यामध्ये मी नाव कोणाचं घेतलं, बाळ गंगाधर टिळक आणि ॲनी बेझंट. तर तुम्हाला असं विचारलं जाईल होम रूल चळवळीत महाराष्ट्रामध्ये कोणाचा सहभाग होता, महाराष्ट्रामध्ये कोणत्या व्यक्तीचा सहभाग होता, तर महाराष्ट्रामधल्या, तर तिथं तुम्हाला बाळ गंगाधर टिळक हे करायचं आहे. आणि कुठल्या धर्तीवर, तर आयर्लंड या देशामध्ये हे सुरू झालेलं होतं. आता बाकीचं एक्सप्लेनेशन बघूया आपण. दक्षिण आफ्रिका, गांधीजी येथे सत्याग्रह आणि नागरी हक्कासाठी लढा दिला, पण होम रूल चळवळ येथे सुरू झाली नव्हती, म्हणून गांधीजीशी रिलेटेड आहे दक्षिण आफ्रिका. तिथं ब्लॅक लाईव्ज वगैरे त्यांच्याबद्दल, ब्लॅक लोक जे लोकं असतात त्यांच्यावर वर्ण जे भेद वगैरे व्हायचा त्याबद्दल गांधीजी लढलेले आहेत तिथं. नेदरलँडबद्दल पाहिलं तर नेदरलँडमध्ये अशा नावाच्या कोणत्याही चळवळीचा थेट संबंध नाही आहे, ऑप्शन डायरेक्टली इलिमिनेट होतो. आणि भारताबद्दल पाहिलं, भारतात ही चळवळ आयर्लंडमधून प्रेरणा घेऊन 1916मध्ये सुरू झालेली, म्हणजेच भारतामध्ये सर्वप्रथम ती सुरू झाली नव्हती, ती आयर्लंडमध्ये सुरू झाली. आणि भारतामध्ये कधी झाली, 1916मध्ये. कोणी, जे बाळ गंगाधर टिळक आहेत त्यांनी आणि ॲनी बेझंट यांनी मिळून सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे एक्सप्लेनेशन आहे. I hope तुम्हाला हे 10 प्रश्न आवडले असतील. त्याचबरोबर असेच प्रश्न जे आहेत ते तुम्ही आमच्या साईटवर जाऊन सोडवू शकता. डायरेक्टली साईटला व्हिजिट करा Studyflow updatesला आणि तिथे क्लिक करून जे आहे मॉक टेस्टवर तुम्ही प्रश्न सोडू शकता. भविष्यातही आम्ही तिथं खूप सारे कंटेंट अपलोड करणार आहोत, तर तुम्हाला खूप हेल्पफुल होईल. त्याचबरोबर व्हिडिओ इतरांबरोबर शेअर करा, आवडत असेल, काही जरी मिस्टेक्स असतील किंवा काय तर तुम्ही सांगत चला. त्याचबरोबर खाली उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला कोणत्या टॉपिक्सवर प्रश्न पाहिजेत ते सुद्धा कॉमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.